दहावी बारावीच्या परीक्षा दरम्यान केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक यांची मूळ केंद्र सोडून दुसऱ्या केंद्रावर नियुक्ती करण्याचा निर्णय राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलाय. मात्र या निर्णयाला तीव्र विरोध करत पेपर तपासणीसह संपूर्ण परीक्षेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या बैठकीत घेण्यात आला.
दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक यांनी मूळ केंद्र सोडून अन्य केंद्रामध्ये काम करावं असा निर्णय राज्य माध्यमिक परीक्षा मंडळानं घेतलाय. मात्र या निर्णयाला शिक्षण वर्तुळातून मोठा विरोध होतोय. याबाबत Kolhapur जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाची बैठक पार पडली. मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष मिलिंद पांगिरेकर यांनी शासनाचा आदेश विशद केला. दरम्यान आजपर्यंत दहावी बारावीच्या परीक्षा उत्तम रीतीनं पार पडल्या आहेत. त्यामुळे मुख्याध्यापक शिक्षकांसह परीक्षा घेणाऱ्या यंत्रणेवर अविश्वास दाखवणं योग्य नाही. परीक्षा काळात पाचवी ते नववी आणि अकरावीचे वर्ग अर्धवेळ भरवले जातात. त्यामुळे शिक्षकांची अदलाबदली केल्यास मूळ शाळा भरवणं अवघड आहे. परीक्षा पारदर्शक पद्धतीनं पार पाडण्यासाठी बोर्डानं कडक धोरणाचा अवलंब करावा, त्याला संघ सहकार्य करेल. मात्र केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक यांच्या अदलाबदलीचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी संघाचे सचिव आर वाय पाटील यांनी केली. तर केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक यांच्या अदलाबदल धोरणाला सर्व शैक्षणिक संघटना तीव्र विरोध करतील, प्रसंगी परीक्षेवर बहिष्कार टाकू असा इशारा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिला. यावेळी संघाचे सहसचिव श्रीकांत पाटील, लोकल ऑडिटर संजय पाटील, संपर्क प्रमुख अशोक हुबळे, इरफान अन्सारी, राजेंद्र माने यांच्यासह संचालक आणि शिक्षक उपस्थित होते.